नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. काम करता करता व्हिडिओ बनवते आता. भांडे घासायचे राहिले तर सगळं काम तसंच राहिलंय. व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटत ना, म्हणून आता म्हणलं आता इथनं पुढं काम करता करताच व्हिडिओ बनवायचे. काम पण होईल आणि तुमच्या संग बोलून पण होईल. घरातले कोणी बोलायला मागत नाहीत ना.
ओहो, कितना गंदा टोचन देती.
घरात असून पण घरात कोण नसल्यावर ठीक आहे. रोशन जवळच असतो, रोशन पण नाही, त्याला पण नाही आवडत. मग त्यांना म्हणलं माझे माझे मीच व्हिडिओ बनवत जाईल, कोणी बनवू पण नका माझे व्हिडिओ.
भाई मग पैसे देतो. बनवायचे पण नाही हा?
नको, चल येऊ पण नको तू माझ्या व्हिडिओमध्ये, तुला हे पण बोलणार नाही. व्हिडिओमध्ये ये म्हणायचं, तुमचे चार शब्द ऐकून घ्यायचे आगाऊ मग.
3,500-4,000 रुपये दे ना कपड्याला.
तुझ्या बापान ठेवले 3,500-4,000 रुपये.
मग किती लागतात? टी शर्ट बघ, शर्ट बघ कितीला आहे.
कसं तू माझ्या संग मार्केटला चल,
मार्केटला काय ते चिंध्या घेऊन देते.
तू माझ्या बरोबर चल ना, मी तुला देते म्हणा.
काय कोणचा ते आपला ते प्लॅस्टिकचा कपडा तरी मजबूत असतो, ते कोणता असतो तो असा खड्डे खड्डेवाला जालीवाला कोणता असतो, त्याच्यावर पातळ कपड्यांचा भेटत आहे. एक टारकन आवाज निघून फाटलं. काही कपडे घ्यायचे, चांगले घ्यायचे.
चांगले घ्यायचे असले तर माझ्यासोबत चलायचं.
काय ते सांगितलं म्हणे कोणते कपडे.
कपडे घ्यायला चल म्हणलं तर माझ्यासोबत येत नाही कपडे घ्यायला, एकट्याने जायचं म्हणतो, कसले कपडे घेऊन येतो.
हे बघ मीच घेतो. हे बघ ही चड्डी बघ, किती महिने झाले वापरतो, पण कशी घेतली म्हणे.
कसले जातो आणि कपडे घेऊन येतो,
काय कसले जातो ट्रेंडिंग करत नाही तुला.
उगं पैसे फुकट वेस्ट खर्चून येतो. म्हणतो मला पैसे द्या मी जाऊन आणेन. मी सोबत असले तर काय फरक पडतो का?
हॅ काही कपडे आणते का आपण? काय ते कपड्याला फॅशन नाही ना काय नाही त्या कपड्याला पोच पण त्याच्यासाठी लाखोच वट झाले. शे काय कपडे हॅ त्या कपड्याला फक्त असा आवाज गेला, असा आवाज निघेल.
तुझ्या डोक्याला माझं डोकं लागत नाही.
देवाला समजून घेण्यात आणि देवाची भक्ती करण्यात फरक लय असतो.
मग भक्ती करीत जा ना.
<laughs> आहे माझा हे सांगायचं माध्यम होता रे, म्हणजे मकसद. हा प्रेम वेडीला.
चला आंघोळ करून घ्या, आता पाणी तापलंय. चल बरं, टाइमपास करू नको. मला पण किती थकले मी, मला कंटाळा आलाय. चल अजिबात टाइमपास करू नको, नाही तर मी पाणी पण देणार नाही उतरून आणि काहीच नाही. तुला एकट्याला पाणी उतरवायला लावेन मग.
कमजोर समजते का मला? बघू का टच करू?
चल, चटका लागल. थांब पाच.
कल भी सच्चाई की जीत हुई थी और आज भी सच्चाई की जीत हुई. काल आलते ना माझं फणफण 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 करत आलते ना. ए, सच्चाई की जीत.
जरी बाटली ठेवून दे आतमध्ये.
काय तोंड लावले त्या बाटलीला, फेकते तिकडे.